शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि इंडिया आघाडीचे उमेदवार श्री विनायक राऊत यांच्या प्रचारार्थ भव्य रॅलीचे आयोजन गुरुवार दिनांक 2 मे रोजी करण्यात आले होते. यावेळी श्री विनायक राऊत यांच्या समवेत kudal मालवणचे आमदार श्री वैभव नाईक, युवासेना कोअर कमिटी सदस्य रुचिताई राऊत, लोकसभा मतदारसंघ संपर्क प्रमुख गीतेशदादा राऊत, तालुका प्रमुख हरी खोबरेकर, तपस्वी मयेकर, समीर लब्दे, बाबी जोगी, नितीन वाळके, मंदार केनी, महेश जावकर, भाई कासवकर, सेजल परब, दीपा शिंदे, आकांक्षा शिरपुटे, मीनाक्षी शिंदे, पूनम चव्हाण, तृप्ती मयेकर, नरेश हुले, साईनाथ चव्हाण, बाळू अंधारी, जेम्स फर्नांडिस, मंदार ओरोसकर, मनोज मोंडकर आदी इंडिया आघाडीचे मान्यवर आणि असंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते.
लोकप्रिय उमेदवार खासदार विनायक राऊत यांच्या या रॅली प्रसंगी आणि सांगता प्रसंगी उपस्थित असलेले आपण सर्व शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी आणि शिवसैनिक हो. खरं तर शिवसेना कोणाची आणि शिवसेनेचं निशाण बदलल्यावर सुद्धा ही धगधगती मशाल कोणाची, खरं तर हा प्रश्न विचाराने या ठिकाणी येऊन बघायचा आहे, शिवसेना कोणाची आहे. खरं तर विनायक राऊत साहेब हे मोठ्या मताधिक्याने निवडून येणारच आहे, परंतु विरोधकांचं धुडकावून केल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. गेल्या 10 वर्षापूर्वी अनेक नारे लागले आणि या अनेक नाऱ्यामध्ये आपण सुद्धा फसले गेलो. आज महागाई कमी झाली काय? 15 लाख रुपये प्रत्येकाच्या खात्यात जमा झाले काय? प्रत्येकाला घर मिळाले काय? मोदींची मन की बात मधले सांगणाऱ्या औषधाच्या किमती कमी झाल्या काय? हे सगळे प्रश्न येणाऱ्या 7 तारखेला आपण या ठिकाणी मतदान करताना विचारायचे आहेत. गेली 10 वर्ष सातत्याने आपल्या संपर्कात आहेत, आपले प्रश्न प्रामाणिकपणे सोडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत.
विनायक राऊत साहेब आगे बढ़ो! कोण आला रे, कोण आला?
कोण आला रे, कोण आला?
आज तोक्ती वादळाच्या वेळी कोण मदत करत होते? उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री असताना तोक्ती वादळ झालं, हजारो कोटींची मदत या कोकणासाठी मिळाली, शेकडो कोटींची मदत या मालवणसाठी मिळाली आणि त्यावेळी केंद्रीय मंत्री असणाऱ्या राणेंच्या केंद्र सरकारने एक दमडी सुद्धा या मालवणला दिला नाही. ही गोष्ट या ठिकाणी नक्कीच आपल्याला आठवत असणार. खरं तर आज प्रश्न अनेक आहेत, परंतु वेळ आपल्याकडे कमी आहे. आज सातत्याने धर्माच्या जातीच्या नावावर भाजप राजकारण करत आहे आणि आम्ही मशाल काढली तर ती मात्र मशाल भवानीची मशाल यांना खूप डोळ्यात खुपते. आम्ही जर भगवा काढला तर तो छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा यांना खुपतोय. निश्चितपणे तुम्ही आमच्यावर किती अन्याय करा, पण लोक आमच्यावर आहेत, सर्वसामान्य जनता आमच्यावर आहे आणि येणारी जनता येणाऱ्या निवडणुकीमध्ये निश्चित आमची भगवी मशाल या ठिकाणी निवडून देईल. आज खरं तर ही लढाई एकट्या विनायक राऊतांची नाही, ही लढाई महाराष्ट्राची आहे. महाराष्ट्रावर अन्याय करणाऱ्या आज आपण बघितलं असाल की अनेक उद्योग रोजगार हे गुजरातला पळवले जात आहेत आणि याबद्दल कुठलाही ब्र या ठिकाणी कोणी काढत नाही. आणि त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये ज्याप्रमाणे 10 वर्षापूर्वी आपण जो इतिहास घडवला आणि तोच इतिहासाची पुनरावृत्ती आपल्याला पुन्हा करायची आहे. आज आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, आपण सर्वांनी मेहनत घेतलात. उद्या उद्धव बाळासाहेब ठाकरे कणकवलीमध्ये येणार आहेत, आपण सुद्धा एवढ्याच संख्येने त्या ठिकाणी उद्धवजींच्या विचार ऐकायला या. आणि पुन्हा एकदा राऊत साहेबांचं 3 नंबरला मशाली चिन्ह आहे, याच्यावर बटन दाबून मोठ्या मताधिक्याने राऊत साहेबांना निवडून द्या असं आवाहन करतो आणि यानंतर राऊत साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपलं मार्गदर्शन करावं.
आज मालवण शहरामध्ये मशालीचा हा चमत्कार, प्रताप आणि महात्म्य आपण सर्वांनी मालवणवासियांना दाखवून दिलेला आहे. आणि मालवणवासियांनी सुद्धा ज्या उत्साहाने आणि आपुलकीने या मशाल यात्रेचं स्वागत केलेलं आहे त्याबद्दल मी समस्त मालवण वासियांचा मनापासून आभार मानतो. माननीय वैभव नाईक साहेबांबरोबर इंडिया आघाडीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेतच. आदरणीय साईनाथ चव्हाण माझ्या बाजूला आता उभे राहिलेले आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आहेत, काँग्रेस पक्षाचे आहेत. एका जबरदस्त केवळ केवळ या भारतीय जनता पक्षाच्या काही नतद्रष्ट लोकांना वाटलं दिल्लीच्या की आम्ही शिवसेना संपवू, शिवसेनेचं धनुष्यबाण संपवू, बाळासाहेबांना चोरू आणि उद्धवजी ठाकरेंना त्रास देऊ, उद्धवजींचे बरोबरचे 40 गद्दार पळू, 13 खासदार पळू आणि तरी सुद्धा एवढं शिवसेनेचं आग्यामोहळ कसं उभं राहत आहे हा प्रश्न आता भाजप पुढे उभा राहिलेला आहे. आणि म्हणून खरंच जगदंबेला मी साष्टांग दंडवत घालतो की साक्षात जगदंबेच्या हातात असलेली मशाल खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या या मावळ्यांच्या हातात दिली, या रयतेच्या हातात दिली. त्यामुळे या मशालीचं महात्म्य आता कोकणवासियांनीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या जनतेने ओळखलेलं आहे. माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या पाठीशी माननीय शरद पवार साहेब उभे राहिले, माननीय राहुल गांधी साहेब उभे राहिले, आमचे अरविंद केजरीवाल साहेब उभे राहिले आणि या महाराष्ट्रामध्ये बेईमानी गद्दारी जाळून टाकायची, भ्रष्टाचाराचा निर्दालन करायचं आणि पुनश्च एकदा आपला स्वाभिमानी महाराष्ट्र तेवढ्या ताकदीने उभा करायचा या निर्धाराने आजची मशाल यात्रा, मशाल रॅली हे खरोखरच विजयावर शिक्कामोर्तब करणारी मशाल रॅली आज या ठिकाणी साजरी झाली. अर्थात मालवण या शहराला एक आगळं वेगळं महत्व आहे. आज अनेक देशातले लोक मालवणला येतात, तारकर्ली, देवबाग, चिवला बीच ते संपूर्ण किनारपट्टीवर फिरतात. इथला मच्छीमार आहे, इथला बागायतदार आहे, इथला आंबा बागायतदार आहे, इथला काजू बागायतदार आहे, इथला नारळ बागायतदार आहे. या सर्व ह्या कोकणवासियांच्या बरोबर आजपर्यंत खंबीरपणे कोण उभं राहिलं असेल तर माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखालचं महाविकास आघाडीचं सरकार उभं राहिलेलं आहे. ज्यावेळेला नैसर्गिक आपत्ती आली, माननीय उद्धव साहेब या ठिकाणी आले, माननीय विजय वडेट्टीवार साहेब आले, त्याचबरोबर आमचे तत्कालीन ऊर्जा मंत्री नितीन बाळासाहेब थोरात, नितीन राऊत साहेब सुद्धा आले आणि आम्ही एकच मागणी केली, एक माडाची झावळी पडली की आपली लाईन जाते, एक नारळ पडला की लाईन जाते, त्यापेक्षा ह्या आमच्या कोकणच्या किनारपट्टीवर दरवेळच्या नैसर्गिक आपत्ती ज्या येतात त्याच्यातून आम्हाला सुटका व्हायची असेल तर आम्हाला भूमिगत विद्युत वाहिन्या सर्व किनारपट्टीच्या भागामध्ये, गावामध्ये घालून द्या. आणि त्यासाठी मला अभिमान वाटतो आपल्याला सांगायला, आपल्या उद्धवजी ठाकरे साहेबांच्या त्या मंत्रिमंडळाने संपूर्ण म्हणजे केवळ मागणी केली आम्ही मालवणवासियांनी, आमदार वैभव नाईक, मी, आम्ही सर्वांनी मागणी केली तुमच्या साक्षीने, आणि उद्धवजींनी अगदी शिरोडापासून ते पालघरपर्यंतच्या संपूर्ण किनारपट्टीला 3500 कोटीचा भूमिगत विद्युत वाहिन्या टाकण्याचा प्रस्ताव मंजूर करून केंद्राकडे पाठवला.
आणि मी दिल्लीमध्ये बसून पहिला टप्पा 1760 कोटी रुपये हा मंजूर करून घेतला. त्याच्यातले 509 कोटी केवळ आणि केवळ आपल्या sindhudurg साठी आहेत. आणि ह्या आचारसंहिता संपल्यानंतर मी आणि आदरणीय वैभव नाईक साहेब संबंधित अधिकाऱ्यांचा आढावा बैठक घेऊ आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आणि भूमिगत विद्युत वाहिन्या देऊन मालवणला पर्यटकांना येणाऱ्या कोणालाही त्रास होणार नाही याच्यासाठी विद्युत पुरवठा सक्षम करत असताना मालवण, देवबाग, तारकर्ली, रत्नागिरी म्हणजे उत्कृष्ट असे वॉटर स्पोर्ट्स आणि चांगला समुद्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पावनभूमीमध्ये निर्माण झालेला आहे. आणि म्हणून या वॉटर स्पोर्ट्स आहे त्याला शास्त्रीय आधार द्यावा, त्याला एक अधिकृतपणा यावा म्हणून National Institute of Water Sports अशा पद्धतीची केंद्र सरकारची जी इन्स्टिट्यूट आहे ती लवकरच आम्ही मालवण देवबाग तारकर्लीला चालू करणार आहोत. पण त्याचबरोबर Indian Institute of Tourism and Travel Management ही सुद्धा इन्स्टिट्यूट आपल्या कोकण किनारपट्टीवर चालू करून पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी ह्या sindhudurg आणि रत्नागिरीमध्ये त्या योग्य त्या सोयी सुविधा देत असताना उत्कृष्ट असं टुरिझम असलेला आपला जिल्हा सार्थकी ठरवण्यासाठी या दोन्ही एजन्सीची सुरुवात आम्ही करून तुम्हाला हॉटेल्स असेल, खानावळी असतील, वॉटर स्पोर्ट्स असतील, या सर्वांना चांगलं मार्गदर्शन आणि आर्थिक सहकार्य केंद्र सरकारच्या योजनेतून आपण करून देण्याचं ठरवलेलं आहे. आपल्या मालवण सहित मालवण, आचरा, त्याच्या पुढे अगदी देवगड ते अगदी रत्नागिरीपर्यंत हा संपूर्ण किनारपट्टीचे जे गाव आहे, त्यानंतर चौके असेल, आमडोस असेल, नांदरुख असेल, या सगळ्या जांभ्या दगडाचे गाव, जांभ्या दगडाच्या खाणी ज्या ज्या ठिकाणी आहेत त्या सगळे गाव आणि किनारपट्टी यावर परप्रांतीय भूमाफियांचा डोळा काही वर्षापासून राहिलेला आहे. आणि ह्या परप्रांतीय भूमाफियांच्या घशात आपली कोकण किनारपट्टी आणि आपल्या कोकणातला जांभा दगड असलेले गाव घालण्यासाठी दुर्दैवाने गद्दार गटाचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि भाजपाचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या परप्रांतीय भूमाफियांच्या घशात आपलं कोकण सिडको प्राधिकरणाच्या माध्यमातून घालायचा कुटील डाव जो आखलेला आहे, 4 मार्च 2024 ला GR काढला. त्यांना वाटलं विनायक राऊत निवडणुकीमध्ये बिझी, वैभव नाईक निवडणुकीमध्ये बिझी, तिकडे आमचे राजन साळवी, भास्कर जाधव हे सगळ्यांना आता निवडणुकीसमोर आपला GR वाचायला काही संधी मिळणार नाही. आणि म्हणून अशा वेळेला त्यांनी गपचूप 4 मार्च 2024 ला संपूर्ण कोकण किनारपट्टी आणि कोकणातले जांभ्या दगडाचे गाव उद्ध्वस्त करायचं कोकण आणि परप्रांतीयांचं राज्य ह्या कोकणवर निर्माण करायचं, हा कुटील डाव आखला. त्यासाठी सिडको प्राधिकरणाचा अंमल आपल्या मालवण शहरावर आहे, बाजूच्या आचरा गावामध्ये आहे, देवबाग मध्ये आहे, पुढे केळूसला आहे. हे सगळे गाव सिडकोमध्ये असणार. आमच्या नगरपालिकेने काय चूक केली, आमच्या ग्रामपंचायतीचं काय चुकलं? पण त्यांना ग्रामपंचायती ठेवायच्या नाही, त्यांना नगरपालिका ठेवायची नाही, तर सिडको नावाचा तो ब्रह्मराक्षस आणला की ज्याचं कंट्रोलिंग थेट महसूल मंत्र्याच्या हातात असतं. त्या सिडकोच्या माध्यमातून ग्रामपंचायती कालबाह्य होते, सरपंच गेले, उपसरपंच गेले आणि सिडको लागू केल्यानंतर गावातल्या हजारो हेक्टर जमीन सिडकोच्या माध्यमातून थेट डायरेक्ट आपल्या ताब्यामध्ये घेण्याचा अधिकार सिडकोला आहे. त्यामध्ये DC rule तयार करतील, त्यामध्ये रिझर्वेशन टाकतील आणि मग मालवणचं अस्तित्व संपलं, कोळंबचं अस्तित्व संपलं, बाकीचे सगळे आजूबाजूचे गाव संपले आणि हा सिडकोने अतिरिक्त जी जागा घेईल ना ती त्या परप्रांतीय भूमाफियांना कवडीमोल किमतीने, वारेमाप किमतीने देईल. तुम्हाला त्याच्यातला एकही पैसा मिळणार नाही. आणि ह्या सिडकोच्या कपट कारस्थानाबद्दल सर्वप्रथम म्हणजे ज्या दिवशी या महाराष्ट्राच्या कॅबिनेटमध्ये संपूर्ण कोकण किनारपट्टी आणि कोकणचा गाव उद्ध्वस्त करणारा निर्णय मंजूर झाला, त्या दिवशी आमचे पालकमंत्री गप्प बसले होते. ते व्हॅनिटीमध्ये बसून फिरतायत आता, दीपक भाई केसरकर व्हॅनिटीमध्ये. अरे आजपर्यंत आम्ही परंतु त्या उन्हामध्ये आपण फिरतोय, चक्कर येत आहे तरी सुद्धा थकत नाही. आणि दीपक भाई केसरकर 1.5 कोटी रुपयाच्या व्हॅनिटीमध्ये बसून फिरतात. आता एक गाडी गेली की समोरची ST अडकली, मग ह्यांना धक्का मारा धक्का मारा, काय दुर्दैव आहे. पण दीपक केसरकर झोपले, पालकमंत्र्यांची तोंड बंद झाली. आणि कोण म्हणताय तुम्ही? हा माजी पालकमंत्री, आता रत्नागिरीचे पालकमंत्री, यांच्या तोंडाला कुलूप. एरवी उद्धवजी ठाकरेंवर कोल्हे कोळी करणारी ही मंडळी ह्या कोकणच्या भूमीवर येणारं आक्रमण ज्या वेळेला आलं त्यावेळेला ह्यांची वाचा बसली होती. पण तरी सुद्धा भराडी मातेच्या कृपेने, रामेश्वराच्या नारायण देवाच्या कृपेने, नारायण राणेंच्या कृपेने म्हणत नाही आम्ही, मी काय किंवा वैभव नाईक काय, आम्ही झोपलेले नव्हतो. आम्ही ह्या सिडको प्राधिकरणाच्या निर्णयाला विरोध केलेला आहे आणि ठणकावून सांगितलेलं आहे, आमची भूमीचं रक्षण करण्याची जबाबदारी खासदारनी आमदारावर आहे. आणि लुटण्यासाठी जर हे लुटारू आले तर खाऱ्या पाण्याची आंघोळ घालावी लागेल बिन साबणाची. आणि म्हणून आज हे कमळ निशाणी घेऊन आलेले नारायण राणे स्वतःच्या कुटुंबाच्या पेक्षा बाकी कोणी राजकारणात त्यांना दिसत नाही. मी भला, माझा एक पोरगा भला आणि दुसरा टराटरा करणारा तिसरा भला. पण या वेळेला या कोकण भूमीला ओरबाडण्यासाठी, कोकण भूमी लुबाडण्यासाठी, कोकण भूमी भस्मसात करण्यासाठी आजपर्यंत ओरबाडण्याचं काम ज्या नारायण राणेंनी केलं त्यांना विनायक राऊतने काय केलं 10 वर्षात हा विचारायचा अधिकार नाहीये. अरे 35 वर्ष तुम्ही राजकारणामध्ये, आमदार ते मुख्यमंत्री आणि मग ते लसावी मंत्री, हे नवीन खातं आहे. मी खात्याचं शुद्ध मराठी भाषांतर लसावी. ते मंत्री काय दिवे लावले, कुठे रोजगार आणलात? उद्योगमंत्री नारायण राणे होता ना तुम्ही, आता सुद्धा निरुद्योगी मंत्री तुम्ही झालात मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये. आणि दुर्दैव असं आहे की नरेंद्र मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये अरत कच्चा पाऊन मराठा असं म्हणतो आपल्या मालवणी भाषेत, ते स्वतःला मराठा नाही समजत, ते राजस्थानी समजतात. राजस्थानची मी औलाद आहे म्हणतोय. अरे नरेंद्र मोदींच्या त्या मंत्रिमंडळामध्ये खऱ्या अर्थाने नॉन मॅट्रिक असलेला एकमेव मंत्री, त्याचं नाव नारायण राणे. आता त्यांची सुद्धा नाईट स्कूल मी सांगू का? पण स्वतःच झाकून ठेवायचं आणि विनायक राऊतला वाकून बघायचं. अरे नागडे झालात तुम्ही. विनायक राऊत होय, मला अभिमान आहे, एक अभ्यासाने, विचाराने, मार्गदर्शनाने आणि बाळासाहेब ठाकरेंच्या मुशीमध्ये तयार झालेला विनायक राऊत निष्ठावंत आहे. तयार झालेले आमचे वैभव नाईक निष्ठावंत आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.